रामजी नगर पार्किंग संघ आणि रिक्षावाल्यांतर्फे आमच्या येथे श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे.
कुलदेवताभ्यो नमः, देवता महागुरुवै नमः, कुलदेवताभ्यो नमः. पद पाणी प्यायचं, ते हात लावा. आचमन आचमन केशवाय
तर
गुरुदेवद्रवाय नमः. रमदेवताभ्यो नमः. कुलदेवता स्मरदेवताभ्यो नमः. पुण्यचने नमः. शरणांगदेवताय नमः. नमो नमः.
नमः
आद्य ब्रह्मा हरे विष्णू हरे विष्णू कलियुगे प्रथम पद चतुष्पद सेम आरोग्य ऐश्वर्य तेज बुद्धी मनकामना इच्छित देवी कृपा आशीर्वाद सिद्धिविनायक देवता कुलदेवता कंटका कुलदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता मातृदेवता पितृदेवता नक्षत्र पूर्वा नक्षत्र चंद्र कन्या राशी चंद्र वरुण सिद्धिविनायक देवता कुलस्वामी देवता ग्रामदेवता ब्रह्म विष्णू देव सत्यनारायण देवता संकल्प करिष्यामि. हात पुसू करा. कलशभूत गंगा गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी ताम्र खाली देवताभ्यो नमः. नमो देवताय नमः. हस्तदेवताभ्यो नमः. तांब्याच्या मध्ये ना, तांब्याच्या मध्ये फुल ठेवा मध्ये हा असं कळ पुढे असं फुल हा त्या हरिदेवताय नमः.
तांब्याच्या मध्ये मध्ये मध्यभागी हा.
पंचदेवताय नमः. पंचरत्न देवताभ्यो नमः. पुढे असं करा, दोघांना हात लावा. इकडे मध्ये ठेवा. दिशा बोल. गंगा गोदावरी हात जोडा. गंगा गोदावरी नर्मदे सिंधु देवताय नमः. नमो देवताय नमः. पुष्पं तांदूळ त्यांच्यात देवाचं नाव घ्या. गावच्या देवता कुलदेवता ग्रामदेवता भ्यो नमः. संध्य देवताय नमः. कलशदेवताय नमः. कंठरुद्राय नमः. द्रवशव त्र्यंबके गजामयी सुगंधे नमः. पुष्टितमर देवाः सत्यनारायण देवताभ्यो नमः. पाणी घ्यायचं आणि फोटोला पाणी शिंपडा आतमध्ये. असं असं असंच मग चालतं. देव सत्यनारायण देवताभ्यो फोटो कुठे? पाणी मच्छा फोटो. कलाय नमः. वेद अगे वेद गंगाय नमः. अविद्याय अविद्याय नमः. अमिषाय नमः. उदज्ञाय नमः. उद्धवे नमः. मोक्षणाय नमः. देवाय नमः. श्रीधराय नमः.
चालक मालक, फोर व्हीलर चालक मालक, सर्व पार्किंग संघाने या ठिकाणी श्री सत्यनारायणची पूजा आयोजित केलेली आहे आणि यावर्षीच्या सत्यनारायणच्या पूजेला जोडपाचं मान विजेंद्र पाटील आणि त्यांच्या सौ यांना लाभलेला आहे आणि पूजा संपन्न झालेली आहे. तरी पार्किंगमधील सर्व सभासद यांना विनंती आहे की आता या ठिकाणी आपण आरतीला उपस्थित राहायचं आहे आणि खूप उत्साहाने आणि मोठ्या जोशाने आपण आरती करायची आहे. त्यानंतर पुढील कार्यक्रम या ठिकाणी सांस्कृतिक वारकरी भजन मंडळ रामजीनगर यांचं या ठिकाणी सुस्वर असं भजन या ठिकाणी वारकरी भजन होणार आहे. त्यानंतर द्वारकामाई साई भजन मंडळ सन्मित्र क्रीडा मंडळ यांचं या ठिकाणी साई भजन होणार आहे. त्यानंतर रात्री आठ वाजता या ठिकाणी पार्किंगसाठी भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर जे आपले मान्यवर आहेत विभागातले त्यांचा या ठिकाणी सत्कार समारंभ होणार आहे. तरी या ठिकाणी सर्वांनी येऊन तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आणि या पार्किंगच्या सत्यनारायणच्या पूजेचा मान ठेवून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
मोर सिद्धी गणेश महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर
मुखसे जोराचे कंठी जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मान
कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटी कुमकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
रोमदुमते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो
श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोन वक्र तुंड श्री नयना.
दास रामाचा वटपाये सदना संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
हो श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मान कामना पुरते. जय देव जय देव लवतो विक्राळा
ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा.
लावण्य सुंदर मस्तकी आळा.
तेथून या चरणी मळवाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर
गोरा गोरा.
श्री सत्यनारायणची महापूजा व हा सद्गुरू साईनाथांचा किंवा पार्किंगच्या माध्यमातून होऊ घातलेला भंडारा या ठिकाणी आज संपूर्णच जे कोणी या ठिकाणी चालक असतील, वाहक असतील, मालक असतील, हे सगळेच या ठिकाणी आपल्या ह्या पार्क आपण महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी एक्स्ट्रा लाईट लावून घेतल्या की का तर ह्या ठिकाणी आपल्या गाड्या ह्या उजेडात दिसल्या पाहिजेत. रात्री कुठं काही त्याच्यावरती कशावर सर्दी ते कोणाची ते गाडीला काहीतरी इजा होऊ नये त्या हेतूने आपण सगळ्या लाईट लावल्यात आणि लाईटच्या माध्यमातूनही गाड्या आता आपल्या चांगल्या प्रकारे गाड्या या ठिकाणी पार्किंग होत असतात. आणि असंच एक आपण ह्या पार्किंगच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्र आलात आणि त्यामुळे असा उत्सव साजरा करायला भेटतोय. कारण हे एक स्थान तुम्हाला निर्माण झालं की आपण सगळेजण आपल्या विचाराची देवाणघेवाण किंवा आपल्या अडीअडचणी एकत्र येण्यासाठी, कारण आपण येणार दररोज एक गाडी आपली लावली की आपण घरी जातो, परंतु ह्या पूजेच्या माध्यमातून आपण एकत्र आलात आणि ह्या एकत्र आल्यानंतर आपण खरोखर आपली गाडी असेल किंवा आपला आपण आपल्या परिवारासह ह्या ठिकाणी येत असतो. दररोज आपला वाहन आपण या ठिकाणी पार्किंग करत जातो, परंतु आजची पूजेच्या निमित्ताने आपण आपण संपूर्ण परिवाराला घेऊन येता आणि आपला हा उत्सव आपला घरचा उत्सव असल्यासारखा आपण सर्वजण एकत्र आलात. आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण आम्हाला निमंत्रित केलं, माझ्या सन्माननीय शाखाप्रमुख बाबूशेठ साळुंके असतील, सनी जगताप असतील, राकेशजी बोडेके असतील, रोहितजी शिंदे असतील आणि सगळीच गव्हाण देसाई आहेत आणि सगळीच मंडळी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. सर्वांचं तुम्ही जो सन्मान केला त्याबद्दलही आपल्या पितांबर रामजीनगर पार्किंगच्या सर्व सदस्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, सर्वांचंच आभार व्यक्त करतो. या ठिकाणी वरपेताई आलेले आहेत, तर वरपेताईंबरोबर आपल्या सगळ्याच अनिताताई आपण आहात आणि सगळेच पितांबर रामजीनगर पदाधिकारी असतील, आपण सर्वजण ह्या पूजेच्या निमित्ताने या ठिकाणी आपलंही मनापासून स्वागत करतो. आणि हे खरोखर ही सगळे एकत्र आल्यानंतर खरोखर एक चांगल्या प्रकारचं वातावरण ह्या ठिकाणी झालं. आपल्याला फक्त मैदान होतं पहिलं, परंतु ह्या ठिकाणी जी त्यावेळेची परिस्थिती बघितली आणि तुम्ही ह्या जागेचं सोनं केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण एक खरोखर आपल्या गाड्या राहण्याजोग्या झाल्या म्हणजे आपलं हक्काच्या आपल्या गाड्या इथं आता पार्किंग झाल्या, त्याच्यामुळे इथं कुणी कुणी बोलायचं नाही आणि ही पार्किंग आपण अधिकृत करणार आहोत. महापालिकेला तसं आपण एक पत्र पण दिलेलं आहे, त्यांच्याशी बोलणी चालू आहे, त्या एक पार्किंग अधिकृत करा. हा रस्ता इकडचा जरी झाला तर अजून एक रस्ता करूया, जेणेकरून एक गाडी इकडे गेली तर एक जायचा यायचा रस्ता करूया, एक जायचा रस्ता करूया, तर जेणेकरून सगळं सुटसुटीत होईल. त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. लवकरात लवकर हा एक आपण ही अडचण आपण लवकरात लवकर दूर करू. अजून काही जर आपल्या गाड्या असतील तर त्यासाठी अजून जागा जर काय वाढवता आली तर ती वाढवण्यासाठी प्रयत्न करू, असं यावेळेस मी आपल्याला सांगू इच्छितो. या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचंच पितांबर रामजीनगर पार्किंगच्या सगळेच जे वाहक चालक असतील, ज्यांच्या गाड्या असतील, जे सगळेच या ठिकाणी उपस्थित, सगळ्यांची नावं घ्यायला जमणार नाही, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. आपल्या मनात मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आपले आभारही व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपण आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपल्या पार्किंगच्या वतीनं, पार्किंगच्या सगळ्या सदस्यांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम. धन्यवाद.